नमस्कार द्राक्ष उत्पादक बंधू आणि भगिनींनो, आज आपण आलो आहोत सोनजांब गावामध्ये. इथे जवळपास हजार एकरच्या आसपास द्राक्ष क्षेत्र आहे आणि इथे प्रामुख्याने सुधाकर, थॉम्सन, क्रिम्सन आणि इलॉंगेटेड व्हरायटींचं पण द्राक्ष आहेत आणि प्रामुख्याने इथे एक्सपोर्टसाठीचं काम केलं जातं. जवळपास नव्वद टक्के द्राक्ष बागा आहेत या गावामध्ये आणि आज आपण ज्यांच्या शेतात उभे आहोत त्यांचं नाव आहे किरण जाधव आणि त्यांच्याकडे एकूण पाच एकर द्राक्ष क्षेत्र आहे. त्यापैकी क्लोम, क्लोन, क्रिम्सन, थॉम्सन आणि सुधाकर का माणिक चमन या व्हरायटीज आहेत.
माणिक चमन.
आणि आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत मित्रांनो, आपण सध्याची जर परिस्थिती बघितली तर जर रिन्युएशन करायचं असेल व्हरायटीचं तर तो टोटल खर्च लागवडीचा आणि अँगल वगैरे पकडून जर पकडला तर एकरी तीन लाख रुपयाचा खर्च येतो पूर्ण स्ट्रक्चर उभा राहिला तर. त्यामुळे जी द्राक्ष उत्पादक फायनान्शियली ज्यांच्याकडे अडचणी असतील आणि त्यांना तोच प्लॉट रिन्युएशन करायचा असला तर त्याचं एक उत्तम उदाहरण आज किरण जाधव यांच्या प्लॉटमध्ये आपण बघत आहोत. त्यांनी जवळपास आठ वर्षाचा क्लोनचा हा प्लॉट आहे आणि तो त्यांनी ड्रिपच्या आसपास डायरेक्ट कट केला आणि खालून त्यांनी एक शूट धरलेला होता, परंतु ते पन्नास टक्केच शूट त्यांनी धरलेले होते आणि तो डायरेक्ट त्यांनी तिथून कट केला आणि ते पन्नास टक्के शूट तर फुटलेच फुटले. म्हणजे त्यांनी त्याचं उत्पादन आता प पहिल्याच वर्षी घेतलंच घेतलं, परंतु जे पन्नास टक्के शूट्स फुटलेले नव्हते नव्हते काडी ज्यांनी त्यांनी धरलेली नव्हती तिथे पण आपण बघत असाल का इथे ही काडी त्यांनी धरलेली होती अगोदर, परंतु इथे ही काडी अगोदर धरलेली नव्हती, ही डायरेक्ट फुटलेली काडी आहे. दोन्हीकडे पण आपण बघत असाल तर दोन्हीकडे पण माल आहेत. तर किरण भाऊ, साधारण हा निर्णय कसा घेतला तुम्ही, ही कल्पना कशी सुचली?
सर, आमचे नाव मित्र आहे पवन शेळके, ते कन्सल्टिंग करतात आणि प्लॉटला खोडकिडा खूप त्रास देत होता.
हां हां
त्या प्लॉटला खोडकिड्याने त्रास झाला.
हां हां
प्लॉट द्यायच्या वेळेस लूज पडणे ही समस्या येत होती मला.
हम्म.
लगातार दोन वर्ष त्रास जाणवला त्या गोष्टीचा.
हम्म.
मग पवन शेळकेंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याशी विचारविनिमय करून हा निर्णय घेतला.
हम्म. आणि त्यावेळेस प्लॉट खाली झालेला होता तुमचा
हो, प्लॉट दहा मार्चच्या आसपास खाली झालेला होता. लास्ट
आणि काड्या केव्हा धरल्या होत्या तुम्ही या?
काड्या ऑक्टोबरच्या आसपास झालं होतं, त्याला पेस्ट फवारलं होतं ऑक्टोबरमध्ये छाटणीच्या वेळेस.
म्हणजे छाटणीच्याच वेळेस तुमचा डिसिजन झालेला होता की तुम्हाला हा प्लॉट कट करायचा आहे म्हणून, रिन्यू करायचा आहे.
हो हो, रिन्यू करायचं.
ओके.
साधारण किती शूट्स किती टक्के झाडांना होते?
पन्नास टक्के झाडांना शूट होती.
पन्नास टक्के झाडांना शूट्स अजिबातही नव्हते.
नव्हते, अजिबात नव्हते.
आणि साधारण माल हार्वेस्ट केव्हा झाला
तो दहा मार्चच्या आसपास खाली झालेला होता.
आणि कट केव्हा केला तुम्ही?
तो तेवीस मार्चला कट केला आहे.
आणि तेवीस मार्चला ज्यावेळेस कशाने कट कशाने केला तो, कशाच्या साह्याने केला?
अं, ती आपलं कटर येतं ना त्या साह्याने, आणि काही जे छोटी बारीक बुड होती त्याला कात्रीने वापर केला.
हां हां
ते आपली अं, कात्री ते बघा
कटर कोणतं?
अं, जे येतं ना लाईटवरचं ते.
हां, लाईटवरचं.
हां,
किती वेळ लागला हे सगळं करायला?
दोन दिवस लागले त्याला.
दोन दिवस. आणि किती लेबर लागले?
दोन लेबर होते, चार.
दोन म्हणजे चार लेबरमध्ये पूर्ण प्लॉट कट झाला.
हो हो.
आणि मग हे शूट्स जे तुम्ही पकडलेले होते ते
हं. ते घरच्या घरी कट केले मग ते त्यांना हात नाही लावू दिलं त्यांनी, आणि तीन चार डोळ ठेवून कट केले आणि त्याला पेस्ट फवारली.
हां कट केले. आणि त्याला पेस्ट कुठे पूर्ण खोडाला फवारली?
थोडा त्या एक तेवढ्या एकवीस अंतरावर
आता इथे इथे सपोज आपण कुठे कसं केलं हे सांगा बरं.
याला पूर्ण इथपर्यंत याला याच्यावर इथं हा अं, पहिला शूट होता, हा शूट आहे पहिला.
हम्म हम्म
मग याचा इथे पण आणि इकडे पण पेस्ट फवारली होती आम्ही.
हम्म म्हणजे इथे एवढा एवढा परिसर फवारला का, का इथून इकडे पण फवारलाय?
नाही, तिकडे नाही फवारली, एवढाच परिसर.
फक्त इतका? अच्छा.
आणि मेजर आम्हाला हेच याचं शूट करणं गरजेचं होतं.
हा, मेजर जी काडी धरलेली आहे ती.
पण हो, पण तरी पण त्याला फवारून घेतलं. याला पण शू शूट निघाली होती, पण कट करून टाकले, त्याची काही गरज नाही पडली आम्हाला, मग ती कट करून टाकली.
हां, म्हणजे फक्त दोन शूट चॉईस केली तुम्ही, प्रत्येक झाडाला दोन शूट चॉईस केले.
हो, दोन शूट दोन शूट चॉईस केले. हो,
आणि फूट निघताना कशी होती? कलर पिवळा होता की हिरवा होता?
नाही नाही, अं, पाणी फायलच आम्ही सेन्सर बसवलं, त्याच्यावर पूर्ण पाणी नियोजन केले.
हां,
पहिलं पाणी पंचेचाळीस दिवसानंतर आलं होतं डायरेक्ट.
डायरेक्ट पंचेचाळीस दिवसानंतर पहिलं पाणी आलेलं होतं, तोपर्यंत पाणी तुम्ही
पहिलं पाणी आलं होतं. हो, एक थेंब पाणी नाही दिलं होतं.
अच्छा. परंतु आता हा व्हाईटचा प्लॉट आहे, ब्लॅकमध्ये मला नाही वाटत की डायरेक्ट खोडापासून जर कट केलं, कारण इथून मागच्या एक्सपिरियन्स आहे ब्लॅकमध्ये इथून जर कट केलं तर ते फुटत नाही किंवा शूट्स धरलेले नसतात.
हां, विगर व्हरायटी नसल्यामुळे
ओके. आणि आता हे ओलांडे धरून किती काड्या तयार झाल्या होत्या साधारण ह्या?
पाच सहा चार पाच अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या होत्या गाड्या, अशा खूप असे इव्हन नव्हती संख्या.
हम्म हम्म हम्म
म्हणजे एका साईडला एका ओलांड्याला पाच सहा सात गाडी असं होतं.
आणि जे पन्नास टक्के हे झालेले होते, जिथं काडी धरलेली नव्हती, त्याच्या फुटण्यात आणि याच्या फुटण्यात किती बदल पडला?
दहा बारा दिवसाचा फरक होता.
म्हणजे ते लेट फुटले, वाटत होतं का फुटल म्हणून?
हो हो, कन्फर्म माहीत होतं, कारण ब- फुटणारच होतं, कारण बारीक बारीक ना त्याला तयार झाली होती.
हां.
पेस्ट फवारल्यानंतर आठ नऊ दिवसानंतर आपला कसा डोळा तयार होतो असा बारीक डोळा तयार झाला त्याला.
हम्म. म्हणजे ही जी काडी धरलेली होती ती प्लस अशा किती फुटी निघाल्या?
हां, दहा बारा फुटी होती त्याला.
दहा बारा फुटी निघाल्या होत्या.
हो, प्रॉपर पाणी नियोजन केलं त्यामुळे त्याची फायदा झाली.
त्यामुळे हां, म्हणजे फुटेपर्यंत पाणी पंचेचाळीस दिवस म्हणताय ना तुम्ही?
पंचेचाळीस दिवस पाणी आलं नव्हतं त्याला,
पंचेचाळीस दिवस पाणीच दिलेलं नव्हतं.
पाणी दिलं नाही त्याला.
आणि साधारण फुटलं कितव्या दिवशी कट केल्यानंतर?
अं, खूप वेगवेगळं होतं. काही आठ दिवसात फुटली, काही पंधरा दिवसांनी फुटली, काही तर महिन्याने पण फुटली झाडे, पण ते थोडे होते.
हम्म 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 हम्म
पण ॲव्हरेज वीस एकवीस दिवसात बारीक बारीक कोंब निघाली होती.
ज्याला काहीच नव्हते त्यांना.
अजून काही विशेष अ, ज्यांना करायचंय त्यांना काही विशेष काळजी घ्यायला तुम्ही सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी पाणी नियोजन आणि जो माहितीतला कन्सल्टंट आहे त्याचा आधार घ्यावाच लागणार आहे, नाही तर पिवळ्या फूट निघणं बऱ्याच अडचणी.
हां. हां. हं, हं. फर्टिगेशन वगैरे मध्ये काही केलं होतं का तुम्ही?
अं, असं मेजर काही नाही केलं.
ओके. आणि शूट चॉईस कसे केले मग नंतर?
जो चांगला शूट आहे त्याची स- जाडी पण चांगली, तो चॉईस केला.
हं. वरती जायला किती वेळ लागला? फार फास्ट गेला असेल.
खूप फास्टवर गेलं.
हो ना?
हो, खूप फास्टवर गेलं. वा म्हणजे असं आम्ही ठरवलं होतं का पहिल्या वर्षी असा माल येत नाही किंवा वीस तीस क्विंटल निघतो, तो निघाला तरी चालेल, पण यावेळी खूप चांगला माल निघाला.
हां. हं. हं.
आमच्या माझ्या अं, हिशोबापेक्षा पेक्षा जास्त हां चांगला झाला.
म्हणजे एक्सपेक्टेशन नुसार फार अ, चांगलं झालं. तर हे ज्या क्लोन असेल, थॉम्सन असेल किंवा इतर ज्या व्हरायटी रिनोव्हेशन करायच्या आहेत तिथे हा हे आपण करू शकतो.
करू शकतो, पण अजून याच्यात आता बदल केला पाहिजे.
हं.
हा जो मी डबल ओलांडा धरला आहे तो डबल नाही धरला पाहिजे, सिंगल ओलांडा केला पाहिजे.
हां. हां. हां, सिंगल वन. हां, म्हणजे तुम्ही एच केलाय तर तो एच न करता सिंगलच ओलांडा केला पाहिजे.
मग आता सिंगल ओलांडा सिंगल आर्म्स केला पाहिजे.
हां.
जी आम्ही निघतो नाही निघतो या हिशोबाने होतो, एक ट्रायल म्हणून केलाय, पण भविष्यात सिंगल जो करतोय आर्म रिनोव्हेशन किंवा जे काही सिंगल ओलांडाच केला पाहिजे.
हां, हां. हां. सिंगल ओलांडा आणि एच मध्ये काय वाटतं बदल?
काय होतं माहिती आहे का सर, गाडी संख्या आपण ऑटोमॅटिक लिमिटेडमध्ये राहते, बंच लिमिटेडमध्ये येतात, त्यांनी चांगलं डेव्हलपमेंटला किंवा सायझिंगला काही अडचण येणार नाही.
हं. तर मित्रांनो, हे होते किरण जाधव. त्यांनी एक अभिनव प्रयोग त्यांच्या शेतामध्ये केला आणि अ, ज्यांना रिन्युएशन करायचे त्या शेतकऱ्यांसाठी एक नवीन दिशादर्शक प्रयोग त्यांनी केला. धन्यवाद.
धन्यवाद.